जय जय श्रीराम, जय श्रीराम,
सम्मान में, मैदान में, संतों के सम्मान में, मैदान में, संतों के सम्मान में, मैदान में, जयकारे वीर बजरंगी, देश का बल, देश का बल।
मोदी जी से मांग की है, हमारा केंद्रीय नेतृत्व मोदी जी से मिलने वाला है, राष्ट्रपति जी से मिलने वाला है और ये मांग करने वाले कि तुरंत ये हस्तक्षेप करे और जो राजद्रोह का आरोप चिन्मयानंद महाराज पे लगा है, वो राजद्रोह का आरोप निकालकर जो उनके साथ सत्रह नेताओं को, हिंदू नेताओं को उन्होंने बंदी की है, उनको तुरंत रिहा किया जाए, वरना ये आंदोलन बढ़ेगा. और इसकी हम चेतावनी देते हैं कि अगर इसको अगर आपने नहीं रोका तो ईंट का जवाब पत्थर से भी इस भारतवर्ष में दिया जाएगा.
आज आपण आंदोलन करत आहात, काय कशाबद्दल आहे, काय सांगाल?
हे आंदोलन आपण विश्व हिंदू परिषद बजरंग दल नागपूर महानगरातर्फे इथं करतो आहे. या आंदोलनाची भूमिका आहे की बांगलादेशमध्ये होणाऱ्या हिंदूंवर जे अत्याचार होत आहे, त्यामध्ये चिन्मयानंद दास स्वामीजी महाराज जे इस्कॉनचे तिथले प्रमुख आहे, त्यांच्यावर राजद्रोहाचा आरोप करून अशा त्यांच्यासोबत सतरा हिंदू नेत्यांवर त्यांनी आरोप लागला आणि आरोप लावून त्यांना जेलमध्ये टाकण्यात आलेला आहे. ह्या एक प्रकारे बांगलादेश हिंदूंवर अत्याचार करत चाललेले आहे. गेल्या दोन तीन महिन्यापासून हिंदूंचे घरं जाळण्याचा प्रयत्न होत आहे, हिंदूंचे मंदिर जाळण्याचा प्रयत्न होत आहे, हिंदू ज्या मुलींवर आहे त्या बलात्कार करण्याचा प्रयत्न होत आहे. त्याच्यामुळे आज आम्ही हे आंदोलन करतो आहे. हे आंदोलन इथं थांबणार नाही. जर त्यांनी तिथे आपल्या हिंदूंवर अत्याचार करणं बंद केलं नाही, तिथली सरकार जागृत झाली नाही, तर आम्ही आंदोलन तीव्र करू. आणि ह्या माध्यमातून आम्ही मोदींना सांगतो आहे की त्यांनी त्वरित हस्तक्षेप करावा आणि हिंदूंना सुरक्षा द्यावी, नाहीतर हे आंदोलन पुन्हा मोठ्या प्रमाणात घेऊ. आणि जसं त्यांनी तिथं हिंदूंवर अत्याचार सुरू केला आहे, त्याचे गंभीर परिणाम भारतात पण जिहादी लोकांना भोगावं लागेल, बांगलादेशींना भोगावं लागेल, हे आम्ही सांगतो आहे.